लखमापूर विद्यालयात पत्रकार दिन उत्साहात साजरा. कर्मवीर रा स वाघ शैक्षणिक व आरोग्य संस्थेच्या कादवा इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज लखमापूर विद्यालयात मराठी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कादवा सहकारी कारखान्याचे संचालक व दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि ओझरखेडचे सरपंच श्री गंगाधर निखाडे हे होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून दिंडोरी तालुक्यातील प्रसिद्ध पत्रकार राजेंद्र जाधव, शांताराम पगार व गोरख झोपळे तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त श्रीमती शोभा पाटील मॅडम होत्या. यावेळी शासकीय परिपत्रक आदेशान्वये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत विद्यार्थ्यांना स्वच्छतेची प्रतिज्ञा देण्यात आली. पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाच्या प्राचार्या श्रीमती व्ही आर जाधव मॅडम यांनी केले. आपल्या प्रास्ताविक भाषणात प्राचार्य श्रीमती जाधव मॅडम म्हणाले की, पत्रकारांचा सन्मान करणे आपल्या लोकशाही पुरस्कृत देशात महत्त्वपूर्ण असल्याचे त्या म्हणाल्या. पत्रकार मनोगत व्यक्त करताना पत्रकार गोरख झोपळे, पत्रकार शांताराम पगार यांनी आजचे पत्रकारितेचे महत्त्व याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. सावित्रीबाई फुले आदर्श शिक्षक पुरस्कार विजेत्या श्रीमती पाटील मॅडम यांना विद्यार्थ्यांना वृत्तपत्रे आणि प्रसारमाध्यमांचे प्रतिनिधी यांचे महत्त्व याविषयी विद्यार्थ्यांना माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष गंगाधर निखा निफाडे निखाडे आपल्या अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमती शोभा जाधव मॅडम यांनी केले. सूत्रसंचालनात श्रीमती जाधव मॅडम म्हणाल्या, विद्यालयाच्या शिक्षिका श्रीमती गुनिता पुरकर मॅडम यांनी अध्यक्ष निवडीसाठी अनुमोदन दिले. विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री टी एम जाधव व श्री एस पी घोरपडे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. यावेळी विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. लखमापूर तालुका दिंडोरी प्रतिनिधी राजेंद्र जाधव.